नमस्कार, मी श्रीरंग खरे, NDTVमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं ब्रिटनमध्ये ठेवलेलं 100 टन सोनं भारतात परत आणलंय.
तर ही नक्कीच महत्वाची बाब आहे. आपण जवळपास 100 टन सोनं हे आपल्याकडे आणलेलं आहे आणि आता याच्यातनं 2-3 गोष्टी या स्पष्ट होतात. एकतर यातनं मुख्य फायदा आपला असा होणार आहे की आपण या स्टोरेजवरती ज्या लंडनमधल्या बँक ऑफ इंग्लंडसाठी जे आपण पैसे मोजत होतो ते आता पैसे आपले निश्चितपणे वाचणार आहेत, कारण हे केवळ 100 टन सोनं आणून आपण थांबणार नाही आहोत. तर आता पुढच्या काळामध्ये आणखीनही अशाच पद्धतीने सोनं परत भारतामध्ये आणण्याचा आपला मनोदय आहे आणि त्यामुळे आपण एकतर त्यामुळे जो पैसा आपला खर्च होतो याच्यासाठी, त्याच्या फीस देण्यासाठी वगैरे, तो निश्चितपणे वाचणार आहे.
मुळात रिझर्व्ह बँक किंवा दुसरी कोणतीही सेंट्रल बँक सोनं खरेदी का करते? रिझर्व्ह बँक किंवा कोणतीही सेंट्रल बँक आपल्या देशाचं चलन म्हणजेच भारताच्या बाबतीत रुपयाच्या स्थैर्यासाठी विकत घेत असते. इतर देशांच्या तुलनेत, विशेषतः डॉलरच्या तुलनेत चलनाचं मूल्य स्थिर राहावं यासाठी सोन्याचा वापर केला जातो. भारतीय रिझर्व्ह बँक देखील याच कारणामुळे नियमितपणे टप्प्याटप्प्यानं सोनं खरेदी करत असते. हे सोनं सामान्यतः युरोपात, विशेषतः ब्रिटनमध्ये विकत घेतलं जातं. सोन्याचं वजन आणि त्यानुसार वाढणारी त्याची किंमत याचा विचार करता हे सोनं एका देशातून दुसऱ्या देशात हलवणं अत्यंत जिकिरीचं असतं. त्यासाठी मोठी किंमत मोजावी लागते. त्यापेक्षा विकत घेतलेलं सोनं तिथेच ठेवणं हे जास्त किफायतशीर ठरतं. सोनं खरेदी आणि विक्री चलनाच्या स्थैर्यासाठी होते. जर तशी वेळ आलीच तर सोनं लगेच विकता यावं किंवा गहाण ठेवता यावं यासाठी ते पाश्चिमात्य देशात जपून ठेवणं नेहमीच किफायतशीर असतं. त्यामुळे जोपर्यंत खरेदी केलेलं सोनं आपल्या देशाची दीर्घकालीन गुंतवणूक आहे हे निश्चित होत नाही तोवर रिझर्व्ह बँक सोनं ब्रिटनमध्येच ठेवतं. वेळ आली तर तिथेच विक्री करतं. असं केल्यानं सोन्याची ने-आण करण्यात होणारा खर्च वाचतो. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की आपण आताच हे सोनं मायदेशी का आणलं? त्याचं उत्तर असं आहे, रिझर्व्ह बँकेनं गेल्या वर्षात आपलं सोनं आपल्या देशात का आणलं याचं पहिलं कारण म्हणजे आपण विकत घेतलेल्या आणि ब्रिटनमध्ये साठवलेल्या एकूण सोन्यापैकी 100 टन सोनं ही आपली दीर्घकालीन गुंतवणूक आहे याविषयी निर्णय झाला. त्यामुळे एकूण सोन्यापैकी 100 टन सोनं भारतात परत आणण्यात आलेलं आहे. उरलेलं सोनं तुर्तास ब्रिटनमध्ये साठवण्यात येत आहे. गरज पडली तर त्याचा वापर चलनाच्या स्थिरीकरणासाठी करण्यात येईल. इथे आणखी एक महत्त्वाचा उल्लेख करणं गरजेचं आहे. सध्या भारताच्या मालकीचं सुमारे 822 टन सोनं आहे. त्यापैकी निम्म्याहून अधिक सोनं देशाबाहेर, विशेषतः बँक ऑफ इंग्लंडच्या तिजोरीत सुरक्षित ठेवण्यात आलेलं आहे. सामान्य लोक जसं बँकेच्या लॉकरमध्ये सोनं ठेवून लॉकरचं भाडं देतात, तसंच रिझर्व्ह बँक देखील बँक ऑफ इंग्लंडमध्ये आपलं सोनं जपण्यासाठी भाडं देतं.